Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa twenty four news. जुळे सोलापुरातील सत्यनारायण नगरचे भाग्य उजळणार. सोलापूर प्रभाग क्रमांक चोवीस जुळे सोलापूर भागातील सत्यनारायण नगर येथे विकास कामाचा शुभारंभ झाल्याने नागरिकांच्या चेहऱ्यावर वेगळा आनंद दिसत होता. आता सत्यनारायण नगरचे भाग्य पंचवीस वर्षानंतर उजळणार अशी भावना यावेळी अनेकांनी व्यक्त केली. याला निमित्त होते नगरसेविका सौ संगीता जाधव यांच्या भांडवली निधीतून करण्यात येणाऱ्या ड्रेनेज लाईन कामाच्या शुभारंभाचे. माजी सहकार मंत्री व आमदार सुभाषबाबू देशमुख यांच्या हस्ते या ड्रेनेज लाईन टाकण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. अध्यक्षस्थानी इंडियन मॉडेल स्कूलचे संस्थापक ए डी जोशी सर होते. प्रारंभी नगरसेविका सौ संगीता जाधव यांनी प्रास्ताविक केले. लोकमंगलच्या सामाजिक कार्याची तसेच प्रभागातील विविध विकास कामाची त्यांनी माहिती दिली. आमदार सुभाष देशमुख यांनी सौ संगीता जाधव यांच्या कार्याचे कौतुक करून या भागात मोठ्या प्रमाणात रस्ते झाले, यापुढे आपल्या निधीतून विविध नगरातील अंतर्गत रस्त्यांना प्राधान्य दिले जाईल असे सांगितले. ए डी जोशी सर यांनी काम करणाऱ्या लोकप्रतिनिधींच्या पाठीशी लोक नेहमी असतात. आमदार सुभाष देशमुख व नगरसेविका सौ संगीता देशमुख यांचे कार्य लोकांना आकर्षित करणारे असल्याचे सांगितले. यावेळी दिगंबर राजेगावकर व सौ ललिता परदेशी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ राजलक्ष्मी वानखेडे यांनी केले. यावेळी भाजप दक्षिण मंडळ अध्यक्ष महेश देवकर, सरचिटणीस आनंद बिराजदार, भटके विमुक्त मोर्चाचे विशाल गायकवाड, मधुसूदन जंगम, प्रारंभ प्रतिष्ठानचे अध्यक्ष आकाश जाधव, शिवराज भोसले, सचिन चौगुले, नगरातील वायचाळ सुचित्रा कालेकर, रेणुका कराळे, अजय कुलकर्णी, स्मिता वायचळ आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.